वळूयात पुढच्या बातमीकडे. भाजपासह मित्र पक्षातील आमदारांना रेशीम बागेमध्ये उपस्थित राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. नागपुरात भाजपासह मित्र पक्षातील आमदारांचं बौद्धिक होणार आहे. संघाचे रेशीम बागेमध्ये बौद्धिक आहे. राष्ट्रवादीचे आमदार संघाच्या बौद्धिकाला जाणार का हे पाहावं लागणार आहे. तर भाजपासह मित्र पक्षातील आमदारांना रेशीम बागेमध्ये उपस्थित राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. हितेश, भाजपासह मित्रपक्षांना रेशीम बागेमध्ये उपस्थित राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. कधीपर्यंत ह्यांना उपस्थित राहायचं आहे आणि पुढचा कार्यक्रम कसा असणार आहे?
नक्की जान्हवी, बघितलं गेलं तर आता सगळे आमदार जे आहेत, जे मंत्री आहेत त्यांना सुरुवात झालेली आहे येण्याकरता आणि आताच Eknath Shinde जे आहेत ते देखील इथे पोहोचलेले आहेत.
जी
त्यानंतर नीलम गोऱ्हे असतील, म्हणजे Shiv Sena पक्षाचे जे नेते आणि आमदार आहेत ते आलेले आहेत. भाजपचे आमदार आणि मंत्री सुद्धा आलेले आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आता थोड्या वेळात येणार आहेत. Ajit Pawar अजूनपर्यंत आलेले नाही आहेत. त्यांचे आमदार येतात येणार की नाही हे मात्र बघणं तितकंच गरजेचं आहे. पण इथे सगळे आमदार येऊन जे आहे हेळगे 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 स्मारकावर जाऊन तिथे नमन करत आहेत आणि त्यानंतर जे आहे या हॉलमध्ये जे आहे त्यांची जी आहे सभा जी आहे ती आयोजित केलेली आहे. त्या अनुषंगाने सगळे आमदार आता हळूहळू इथे येत आहेत आणि एकत्रित होत आहेत. जान्हवी,
अगदीच अगदीच. मात्र हा प्रवा सवाल जो आहे तो उपस्थित राहतोच आहे हितेश, की राष्ट्रवादीचे आमदार या संघाच्या बौद्धिकाला येणार का?
नक्कीच अजूनपर्यंत तरी राष्ट्रवादीकडून कुठलाही चेहरा आतापर्यंत इथे आलेला नाही किंवा दिसत नाही आहे. मात्र आता काही वेळानंतर कोणी राष्ट्रवादीकडून येते की नाही हे बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे Eknath Shinde जे आहेत ते उपमुख्यमंत्री इथे पोहोचलेले आहेत. त्यांचे जे आमदार आहेत ते देखील इथे पोहोचलेले आहेत. भाजपचे सगळे आमदार जे आहेत ते इथे पोहोचलेले आहेत. बाकी जे काही उर्वरित आमदार आहेत ते देखील येत आहे. आठची वेळ होती.
जी
बाकी जे आहेत एक एक करून जे आमदार आहेत ते इथे यायला सुरुवात झालेली आहे. त्याच अनुषंगाने जर बघितलं गेलं तर थोड्याच वेळात मुख्यमंत्री Devendra Fadnavis देखील इथे येणार आहेत आणि त्यानंतर सगळे आमदार म्हणजे एकंदरीत संपूर्ण मंत्री मंत्रिमंडळ जे आहे तेच इथे रेशीमबाग मैदानात जे आहे ते आता हाजीर होणार आहे आणि इथून मग नंतर विधिमंडळात सगळे जाणार आहेत.
जी जी
जान्हवी.
जी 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 या बैठकीकडे, या सभेकडे आपलं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद.